हे काय
मंदिराची इनामी जमीन आहे.
हे काय हे आहे ना आपल्याकडे.
सर्वे नंबर एक एक्क्याण्णव आणि ब्याण्णव
हे काय
आता हे नकाशा खोटं सांगेल का?
हे मदत मास आहे, मदत मास,
अशी जमीन आहे.
मदत मास आहे. हे आम्हाला पुजाऱ्यांनी आमच्या आजोबांनी जमीन विकत घेऊन मंदिराच्या नावावर लावली. ट्रस्टी लोक जुने लोक होते, म्हणजे माझ्या लोक तुमच्या पोराच्या नाव पण माझ्या नको, मंदिराच्या नावावर लावलेली जमीन आहे. आणि ह्या लोकांनी
आता करंट ह्याचा पीटीआर काढून घेता करंट.
काय शंभर टक्के खरं आहे की मी संजय कल्याण गुरु, कंकालेश्वर मंदिरचा पुजारी, हे मी पाचव्या पिढीदार आहे. दादा गुरु, भानदास गुरु, कल्याण महाराज गुरु, संजय गुरु आणि अभिषेक गुरु. हे काल जे त्याची वक्फ बोर्डमध्ये ते अमित शहा जे बोलले ते एकशे एक टक्का खरं आहे. इथं जे जे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत रणजित सिंह झुंबरसिंह चव्हाण, दोन हजार सतराला त्यांनी जमीन तीस लाख रुपये एकरने ही जमीन सगळी विकली. नोटरी आधारे सगळी जमीन विकली गेलेली आहे आणि ती जमीन विकून त्यांनी पैसे हडप करून खाऊन टाकले. नंतर इथं आम्ही सगळं वारंवार चौकशी केली, केंद्रीकर साहेबाकडे गेलो, इथं एस पीकडे गेलो, सगळ्या जितके एस पी, कलेक्टर, तहसीलदार माझ्याकडे ढीग लागला, सगळे कागद तुम्हाला दाखवतो. इथं कुणी चौ बघितलं नाही. जेव्हा अमित शहानी काल संसदेमध्ये बोलले, लगेच एस पी साहेबाचा फोन आला, ॲडिशनल साहेबाचा, बाबा तुम्ही चा या तुमच्याकडे भेटायला येतो मी, चारच्या नंतर तुमचा टाईम घेतो. त्यांनी इतका टाईम दिला आम्हाला.
नक्कीच. आता आता ही जी जागा आहे दावा केलेली ती कोणाच्या ताब्यात आहे?
ही जर मुस्लिम समाजाच्या ताब्यात आहे, कारण ती ट्रस्टच्या अध्यक्षांनी जमीन विकली, तीस लाख रुपये एकरनी जमीन विकली गेली, ते पैसे हजम करून खाल्ले. नंतर ही जमीन वाचवण्यासाठी मुस्लिम समाज काय केलं, अवकाफची जागा आहे म्हणून असं बोलायला लागले. कारण जी जमीन मंदिराची जमीन आहे, सर्वे नंबर एक आहे, हे वीस एकर अठरा गुंठे जमीन आहे, त्यातली बारा एकर जमीन ते ट्रस्टचे अध्यक्ष विकून बाजूला सरकून गेले आणि आता तिथे मुस्लिम समाज गेले तिथे राहायला. आता मुस्लिम समाज वाचवण्यासाठी त्यांनी पैसे पाच वर्ष दोन हजार रुपये महिन्याने पैसे घेऊन टाकले त्यांनी. ते जमा कंपनीमधला एक जण माणूस होता, त्यांनी पैसे घेऊन टाकले, हजम केले. दोघांनी अध्यक्ष वारला आणि पैसे खाऊन टाकले आणि ते पैसे खाऊन हजम केले नाही. आता जे मुस्लिम समाज बसला आहे त्यांना वाचवण्यासाठी ते काम तिथं अवकाफची जमीन आहे, पण ही जमीन खरी मंदिराची जमीन आहे. कंकालेश्वर देवस्थानची जमीन सर्वे नंबर एक, अठरा वीस एकर अठरा गुंठे जमीन आहे. आणि वारंवार आम्ही केंद्रीकर साहेबाकडे गेलो, ती जमीन मोजून घेतली आणि पाठपुरावा इतका पाठपुरावा केला, एकाही पोलिसांनी पोलीस स्टेशननी आम्हाला विचारायला आलं नाही, कलेक्टर विचारायला आलं नाही. वारंवार केंद्रीकर साहेब जे आतापासून जे पंधरा कलेक्टर येऊन गेले, दहा बारा कलेक्टर दोन महिन्या वर्षाला कलेक्टर बदलतो, त्या कलेक्टरला सगळ्याला निवेदन दिले, एस पीला निवेदन दिले, कलेक्टर निवेदन, कुणी बघत नाही, लक्ष लक्ष देत नाही. तेव्हा अमित शहा आणि काल इथं संसद भवनमध्ये माझ्या आता मीडिया आला, सगळे पोलीसवाले यायला आले, बघायला आले, चौकशी. काल काल पोलीसची गाडी दोन घंटे थांबली ते येऊन.
का तुम्ही हे सांगा,
हे हे जागा ट्रस्टनी कसं विकली?
हे ट्रस्टनी जागा तीस लाख रुपये एकरनी रणजित रणजित सिंह झुंबरसिंह चव्हाण यांनी विकली, तीस लाख रुपये एकरनी जमीन हे मुस्लिम समाजाला विकली.
कोणी विकली? कोणी विकली? कोणाला विकली? कोण मुस्लिम समाज?
हे जमा कंपनीमधला एक जण माणूस आहे.
वक्फ बोर्डाच्या नावावर आहे आता.
मंदिर मग मुस्लिमच्या नावावर, मंदिराच्याच नावावर जमीन आहे.
बर बर आता मंदिर जे आहे, सध्या जे मंदिर उभा उभा केलेलं आहे, तर ते मंदिर कोणाच्या ताब्यात आहे, त्याची जागा जी आहे ती कोणाच्या नावावर आहे?
हे मंदिर जे आहे ते आता आम्ही मंदिराचे पुजारी, मी संजय गुरु, प्रभाकर गुरु, श्रीराम गुरु हे आता पूजा अर्चा करतो आम्ही. आणि ही जे सर्वे नंबर ब्याण्णव आहे हे मंदिराच्याच नावावर आहे म्हणजे ही. आणि ह्याला बी ते ते त्यांचं म्हणणं आलं, हे बी आमचं वक आम्हाला खाली करून द्या, ही आमची जागा आहे. हे वक्फ बोर्ड अजून ह्याला बी भांडते.
वक्फ बोर्डाचं असं म्हणणं आहे की हे मंदिराची जागा सुद्धा वक्फ बोर्डाची.
हे बी आता हा, हे सगळं मागतं ते आम्हाला सगळं खाली करून द्या, तुम्ही पुजारी नाही म्हणून. आणि हेच रणजित सिंह चव्हाणचं त्याला सपोर्ट केलेला आणि भांडण लावून दिले आणि ती बाजूला हटले.
ओके, म्हणजे आ- एक म्हणजे एक ऐका, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ती बारा एकर जागा तर आता अ, वक्फ बोर्डाने घेतलीच आहे ताब्यात, तर मंदिराच्या जागा जागेवर सुद्धा दावा केलाय.
घेतली, ताब्यात घेतली. हा, ही जागा बाजू जागा ती बी आमचीच आहे म्हणतात, ही बी खाली करा आम्हाला, ब- ब- हे करा. साधे इथं स- सब- स- साधे शब्द आली म्हणून ते म्हणतो ही बी जागा आमची आहे, ही बी खाली करा.
ओके ओके या संदर्भात जा- जागा न्यायालयात वाचू कुठल्या कुठल्या न्यायालयात?
हा, ही बी असं चालू आहे ना. न्यायालय हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केलं होतं. रिट पिटिशन दाखल केलं, केंद्रीकर साहेबांनी आम्हाला जमीन मोजून घेतली.
हा.
आता मी जाधव साहेबांना नकाशा दाखवला, ते नकाशा दाखवला, सगळं ती जमीन मोजून घेतली, त्यात सगळं अतिक्रमण केलेली जागा दाखवली, सगळं सगळं माझ्याकडे आहे. आणि पुन्हा धर्मादायकमध्ये चालू आहे, लातूरला चालू आहे. आता दिवाणी दावा ठोकायचा आम्हाला, ही कारण बाबा ही अशी जमीन विकून राहिले ना, हा?
ओके.
इथं लक्ष नाही दिलं जमीन विकून जा टाकणार. आणि त्यामुळे आता अमित शहामुळे जमीन आता वाचणारी, कारण एकशे एक टक्का ही जमीन विकणार नाही.
ते त्यांनी अमित शहाने जे विधानसभेत लोक लोकसभेत जे वक्तव्य दिलं की कंकालेश्वरच्या जमिनीवर बारा एकर जमिनीवर जे तर वक्फ बोर्डने ताबा घेतलेला आहे ते खोटं आहे.
नेमकं काय पुरावे तुमच्याकडे आणि काय हा नेमका कुणाची प्रॉपर्टी आहे, काय ह्याची वस्तुस्थिती?
हे मुनव्वर शाह खादरी, दर्गा मुनव्वर शाह खादरी की वक्फ प्रॉपर्टी है और हम मज़ार हमीदा बानो की वक्फ प्रॉपर्टी है.
आता क- कोणाच्या ताब्यात आहे आणि नेमकं या अ, ह्या या संपूर्ण प्रकरणामध्ये कंकालेश्वर मंदिराचा काय संबंध येतो?
काही संबंध येत नाही.
ही अ, ही जी तुमच्या आता ताब्यात आता जमीन आहे ती कशा पद्धतीने तुमच्याकडे आली आणि ती वक्फ प्रॉपर्टी कशी झाली आहे, काय सांगाल, याचा इतिहास काय नाही?
ते त्याच दिवाणवाडा मस्जिदचं जे तर फिरोजशाह तुगलकने खरेदी करून जैन समाजाकडून खरेदी करून ते मुनव्वर शाह खादरी दर्गेला वक्फ केलेलं आहे सेवा इनाम लँड म्हणून. त्याचे सर्वे नंबर आहे ब्याण्णव बारा एकर बावीस गुंठे आणि सर्वे नंबर एकोणनव्वद दोन एकर सत्तावीस गुंठे, जे अनधिकृतरित्या सुनील मनोहरराव बोर्डे यांनी खरेदी घेतलेली आहे संस्थेकडून.
आता
त्याचा वाद प्रथम बीड कोर्टात चालू. ते मुंतखब आहे, त्याचं पूर्ण कागदपत्र मन मुनव्वर शाह खादरी दर्ग्यासाठीचे सेवा इनाम लँड आहे. आणि तर केस लढत आहे मी. ते मुतवल्ली होते. बारा एकर बावीस गुंठे सर्वे नंबर ब्याण्णव आणि सर्वे नंबर एकोणनव्वद दोन एकर सत्तावीस गुंठे. सध्या मी जे तर मॅनेजिंग कमिटी दर्गा मुनव्वर शाह खादरी म्हणून केस दाखल केलेला आहे. ते स्टे मिळालेला आहे, परंतु काही दबावाखाली जे तर वीस वर्षापासून पेंडिंग आहे. हे जागेवर बेस्तर जागेवर जे तर आमचा ताबा आहे. हे मंदिराची जागा नाही, हे दर्गाची म मुनव्वर शाह खादरीची जागा आहे. हे परिसर मंदिराच्या बाजूला आहे. ते विधान जे केलेलं आहे त्यांनी एकदम खोटं आहे. ते ते वक्फ बोर्डाने ताब्यात घेतलेली नाही, त्या जमिनीवर आमचा ताबा आहे. कोर्टचे ट्रिब्युनल, बीड कोर्टाचा, ट्रिब्युनलचा, हायकोर्टाचा पुरावा आहे माझ्याकडं. त्यांना माहीत नसेल बहुतेक, म्हणून त्यांनी तसं विधान केलेलं आहे. ते फिरोजशाह तुगलकने मुनव्वर शाह खादरी दर्ग्याला सेवा इनाम लँड म्हणून दोन सर्वे नंबर दिलेले आहे. सर्वे नंबर एकोणनव्वद दोन एकर सत्तावीस गुंठे आणि सर्वे नंबर ब्याण्णव बारा एकर बावीस गुंठे. त्यामधून सरकारी कागदोपत्री पाच एकर आठ गुंठे कब्रस्तानला सोडण्यात आलेली आहे. म्हणून आजही सात बारात सात एकर सात गुंठेचाच उल्लेख कंकालेश्वरच्या ताब्यात इल्लिगल आहे. त्या संदर्भात जे तर मी कोर्टात केस दाखला. प्रथम बीड कोर्टात उन्नीस सौ पंच्याण्णवच्या वक्फ कायद्यानुसार ट्रिब्युनलमध्ये गेलो, तिथे स्टे मिळाला. आमदार सलीम यांनी तेवीस लाखाचा फंड दिला होता गार्डनसाठी, ते त्याला स्टे घेऊन आलो मी. नंतर जे तर सुनील मनोहरराव बोर्डे यांनी जे तर प्रकरण सी ए कॅज्युअल ॲप्लिकेशनने वर्क करून न घेता रिट प पिटिशन क्रमांक शहात्तर बावीसने वर्क करून घेतला. ते हायकोर्टात सुद्धा जे तर दर्ग्याच्या बाजूने निकाल लागलेला आहे, स्टे मिळालेला आहे.
अ, नेमकं हे का काय आहे आणि ही अ, वक्फकडे प्रॉपर्टी कशा पद्धतीने आली, कुठून आली आणि कशी खरेदी विक्रीचा व्यवहार झाला?
ते वक्फ प्रॉपर्टी जे तर महाराष्ट्र पूर्ण जिल्हाधिकारी आणि उपस्थित होते. जे जे वक्फ प्रॉपर्टी गॅझेटमध्ये ज्यांचं नाव आलेलं आहे, गॅझेटमध्ये नाव आलेलं असल्यामुळे त्याला एका वर्षात ऑब्जेक्शन कुणी घेतलं नव्हतं.
आता आता असा दावा केला जातोय अ, संसदेमध्ये अमित शहा यांनी यावर दावा केला.
अमित शाह अमित शाह साहब ने जो संसद में जो बयान दिए, वो पूरा खोटा बयान दिए. उन्होंने बगैर माहिती लिए सारा बयान दिए. क्यों? तो रियल परिस्थिति जो है जगह की, वो अलग है और उन्होंने जो दावा बताया वो मंदिर का बताया. मंदिर का और हमारा कोई वाद नहीं है. मंदिर संस्था ट्रस्ट के साथ हमारा अपना एक पर्सनल वाद है. उसके अंदर हमारे वालिद साहब, वो जगह हमारे को हमारे परदादा से आने वाली है. और वक्फ की जो प्रॉपर्टी है, ये वक्फ की जो प्रॉपर्टी है, ये मोहम्मद शाह तुगलक ने ये दान दिए वाली है, फिरोज शाह तुगलक को दान दिए वाली है.
फिरोज फिरोज शाह तुगलक.
फिरोज शाह तुगलक ने ये ज़मीन मुनव्वर शाह खादरी को दान दिए. ये पाँच एकड़ सात गुंठे, बाईस गुंठे और एक एकड़ का सर्विस इनाम लैंड बीबी हमीदा के नाम पर है. तो अमित शाह साहब ने बगैर माहिती लिए किसी के बोलने पर ये चीज़ को संसद में पेश करे और ये काम उन्होंने जो करे, ये देश के अंदर वातावरण ख़राब करने का काम है. और देश के अंदर ये जो हिंसक आज का जो माहौल है, ये माहौल को ख़राब करने के लिए एक अलग ढंग से इसको पेश किया जा रहा है. और अगर इसको सही अगर इसको देखा जाए एक्चुअल कंडीशन में, तो वहाँ पर कोर्ट के जो डिसीजन है, कोर्ट का जो भी फैसला है, वो कोर्ट ने कोर्ट कोर्ट ने उसके अंदर स्टे दिए वाला है और ये फिल वक्त अभी कोर्ट के अंदर इसका मैटर चालू है.